गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चला गणपती बाप्पा आणायला चाललो आम्ही. नटून थटून चाललो सगळे सह फॅमिली सह कुटुंब, पांढरा शिपट शर्ट घालून. होय.
मग काय, आता गणपतीचं आगमन करायचं म्हणल्यावर तयारी तर जमात झालीच पाहिजे.
तर मस्त छान असं गणपती घ्यायचे आपल्याला. मी कधी दिसू सांगा?
हं, तुम्ही वय
हा कडक मध्ये साखळी वगैरे घातली.
हिरो कम डाकू.
होय, साखळी घातली सोन्याची.
हिरो हिरो पप्पा हिरो सारखं दिसत.
हिरो कम डाकू म्हणलं की म्हणजे दोन्ही.
हिर हा दोन्ही. तर चला जाऊया. पावसा पाणी आधी थोडं थोडं टिपका पाडायला लागलाय ना. मोडलाय मी, कसा भारी दिसतोय. होय, जरा ती टोपी घालायची ना, त्याच्यामुळे केस अशी मागं केली ती.
मग
ही कसं आणि साधा भांग पाडला म्हणजे केस अशी उपारटी उपारटी होती ती.
वेगळं बांग.
त्याच्यामुळे आता टोपी घालायची गावात घेऊन नवीन आणि मग गणपती बाप्पा घेऊन यायची, कारण टोपी असल्याशिवाय डोक्यावर गणपती बाप्पा आणायला चांगलं वाटत नाही तर.
हा मग काय, शोभा येते टोपीला.
बरोबर आहे. हा शोभा येते म्हणून ही केसाची वाकडी केली, नाही तर म्हणतात डाकूसारखा दिसायला लागला. होय, चला निघूया. पाठदिशी फाडदिशी दरवाजा लावून.
चला, पाऊस तर यायला लागलाय.
हा चला लवकर. चला आपली महिना लईच घाण झाली हा पावसाच्या चिखलामुळं.
घेऊन येऊ का हो?
चला बसा, चला गड्या, पटपट पटपट पट लवकर, लय उशीर व्हायला लागला एकतर. चला बघा बसले सगळे. हे म्हणा एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मग गणपती
मंगलमूर्ती मोरया,
मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
अग अग ह्याच वर्षी लवकर या ग.
जायच्या आधी लवकर या ग. काय लाकानं या वर्षी लवकर या. चला मग जाऊया मस्तपैकी.
लवकर या.
हा चला या गणपती बघा पटापटा पटापटा.
हम्म.
अँटिक मध्ये हा
गणपती चांगला आहे मम्मी.
म्हणून तुला आले. कसं आहे चांगलं प्रवास उलट कसं काय
हा तिकडच कॅमेरा थांबायचं तर.
कसं आहे चांगलं
हम्म, एक नंबर. खुशी सरक.
कसं आहे गणपती, कसा आहे
हे एक नंबर भारी. पहिल्या नजरेत चॉईस केला आणि घेतला पण.
दोन्ही गणपती कसं आहे?
भारी भारी, एक नंबर, एक
एक नंबर
आता ह्याला घालायला हार वगैरे घेऊया.
नंबर आहे.
घालतो.
असं बांधू का कसं असं?
हम्म हा बसतंय का? बसतंय का? जमलं की. हा इकडून असं घालू लागलं. हा तस शिवानीला कळलं अगं. हा
नाही, कुठून ना कुठून खाली येते खांदा बरोबर हे नाही ना.
असं त्याला काय हा चांगला आहे की. हा कसा आहे गणपती?
चांगला आहे.
कसं आहे, ह्याच्यावर मोदक ठेवायचा आता.
हा
उंदीर मामा बघितलं ए तिकडे एक मामा बघितलं का? इथे एक उंदीर मामा.
चला जाऊ द्या गाडीकडे, जाऊ द्या गाडीकडे, जाऊ द्या.
चला
पैसे देऊन आलो मी. आ शिवाने ते बांध ग लेकरांना.
तरी हातात.
हा म्हणा गाणं म्हणा, म्हण की
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोठ्यानं म्हण की सगळं.
आता आता वाटायला लागलं का गणपती बाप्पा घ्यायला आलेला?
मग काय बघू इकडे.
नाही, ह्या वर्षीच म्हणली ती. तिला पुढल्या वर्षीच म्हणत होती, पण सांगितलं ह्या वर्षी ये म्हणून. आताशी तर यायला लागली.
मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी या.
अगं ह्या वर्षी ग. कशाचं झाड आहे की नेमकं?
हिरवा हिरवा राहू द्या, घ्या.
गाडीतच नेणार आहे.
हा चला चला बसा गाडीत. चला घेतले गणपती बाप्पा. योगिता घेऊन आता बसती आता. बसा गे, बसा बसा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
चला जाऊया आता घराकडे आपल्या आपल्या. जरा जात जात एक रस्ता आहे, ते रस्ता दाखवतो तुम्हाला. एकदम असं डेंजर झालंय.
किती भारी आहे.
दोन चाकीवाल्या माणसानं कसं जायचं इतका भारी आहे. हे एकदम खतरनाक आहे, खतरनाक म्हणजे विषय हार्ड. आता या पाण्यातनं कसं जायचं माणसाने, हा कसं जायचं?
गाडी एक साईडला सलटते.
मम्मी काय आहे?
चलन ती लय डेंजर. हे बघा असं पाण्यातून जायचं, दोन चाकीला तर रस्ताच ना अजिबात जायला.
मम्मी काय आहे? मम्मी काय आहे?
कसलं डेंजर आहे,
खड्ड्यात गेला. काय आहे?
खड्ड्यात जाते गाडी डायरेक्ट.
चल की.
हे कसला राबडी झालाय नाही का,
खड्ड्यात चला
असं जावं लागतंय आपल्याला डेंजर मध्ये.
गणपतीचं आगमन झालेलं आहे.
आपल्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
उघडा गेट.
उघडा गेट. चला चला घरात चला, घेऊन चला कपडे कपडे चला आतमध्ये.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
तर आमची ती लाईट गेली आता. तर ठेवा पाट, ठेवा आसन, ठेवा आसन. कुठं गणपती आणलेलं? हां ठेवा त्याच्यावर डायरेक्ट, काय अडचण नाही. आपलं टेबलच आहे छान असा.
हम्म. बघा डेकोरेशन कसं छान झालंय, पण लाईटच नाही न काय.
लाईट लावली असती.
ठेवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जय. सरळ ठेवा, सरळ, थोडं तिरके झाले. भाऊ कसं ठेवलं सरळ? हां, तर बघा छान असं डेकोरेशन झालंय आणि मधल्या ह्यातनं बरोबर एकदम छान दिसतंय इथं. हे का, हे आमचे गणपती बाप्पा.
फक्त थोडा लाईटीचा प्रॉब्लेम.
हा, तर लाइटिंग झाली, अजून व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. मस्त असं लावलेलं आहे सगळे इथं लाइटिंग वगैरे, का नाही का?
लाईटच नाही, कालपासून नाही.
हा, तर चला मोदक वगैरे.
तर गणपती बाप्पा लवकर लाईट येऊ द्या.
हा, आपल्याला मोदक करायचे तर लाइटिंग वगैरे लावायचं, संध्याकाळी राहिलेलं व्हिडिओ दाखवायचा. हा
हा मग काय, मोदक म्हणजे काय, झकास मोदक करायचे तर.
हा चला बघा, मगाशी बनवल्याप्रमाणे शिवाय योगितानं सगळं बनवलेलं आहे घरी.
तर मोदक आत्ताच खाऊ वाटत.
<laughs> ही ही तू सेपरेट बनवणार, त्यात काय विषय नाही. इथं अनारसे मी गावात घेऊन आलो. इथं किती पाच प्रकारचं लाडू आहे इथं. इथं जामून दोन आणले होते, एकदा दे म्हणल्यावर.
मी म्हणलं होतं घरी बनवते, तरी गावात जाऊन काय तर कारण सांगून हे घेऊन आले ते.
बरोबर, चालतंय, चांगली गोष्ट आहे. माघार देऊन येऊ मग.
हम्म?
हा, इथं बघा गुलाबजामुन, इथं मोदक किती, तीन, एक दोन तीन चार प्रकारचे जिलेबी.
कुठला ठेवू गणपतीच्या हातात? कुठला ठेवू? हे हे ठेवते, हे छान आहे.
कुठलं पण ठेव, चालतंय. हा, ते छान आहे ना.
हम्म.
तर हा बघा, मी आणलंय सगळं गावातनं मस्तपैकी, आता ठेवायचं.
या गणपती मोर बघा, आम्ही प- फुल ठेवलंय, आगाडा हार ठेवलंय.
होय, तर बघा ह्यांनी एवढं सजवलंय योगितानं.
हा, या.
इथं लाईटीची कमी आहे, नाही तर लावलं असतं. मोदक पण ठेवलेलं आहेत. बघा किती छान छान नटवलं एकदम. आगाडा ही एकदम खेळण्याचं साहित्य वगैरे असं ठेवलं म्हणजे गणपती कसं जरा शोभून दिसतंय ना.
हा मग काय, भारी दिसायला.
आता फक्त संध्याकाळी लाईटिंग आले तुम्हाला दाखवायचे, बाकी सगळं झालंय रेडी. हा,
हा
तर आली बघा लाईट.
आता कसं आहे गणपती?
आता कसाय लाईट लाव काय वरच्या जरा, लाईट लाव घरातल्या, म्हणजे एकदम झंकी पंकी दिसतंय.
गणपती गणपती
हा बघा
गणपती आता आल्यागत, खरं खरं आल्यागत वाटायला लागलं एकदम.
आता खरं खरं ना, आता दिसतंय बघ डेकोरेशन सगळं.
मग काय, सजावटीशिवाय तोड नाही.
हा, ही बघा, ही वरच्या लाइटिंग घ्या, ही मस्त एकदम झंकी पंकी त्या दिवशी लावलेलं.
हम्म.
कसा आहे विषय?
हम्म, मग आता आता विषय खोल.
आता दिसते बघ गणपती बाप्पा एकदम चांगले.
हम्म.
आता मोदक करायचे गणपतीला.
तर आमचा गणपती बाप्पा कसं दिसते तर सांगा, छान आहे की नाही?
हा, आता काय मोदकाचा टाकायला नको, मोदक आणलेत मी गावात आता, तरी पण योगिता बनवणार आहे त्याचा तिथं.
मूर्ती एकदम छान अशा ना. हा मी माझं मग बनवणार ते
हम्म, चालतंय मग, जावा मग लाग कामाला तुमचं तुमचं.
स्पेशल व्हिडिओ. होय होय हा.
ओके.